नमस्कार. उद्या आहे शुक्रवार, उद्या आहे संकष्टी चतुर्थी. उद्या तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल. मसुराच्या डाळीचा करा हा अत्यंत प्रभावी उपाय. तुमची इच्छापूर्ती होईल, कामे मार्गी लागतील, शत्रू त्रास संपेल, दारिद्र्य नष्ट होईल आणि दारिद्र्यनाशक ही डाळ मानली जाते, त्यामुळे नक्की या डाळीचा तुम्हाला उपाय करायचा आहे. चंद्रोदयाची वेळ देखील या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपती नमः लिहायला अजिबात विसरू नका. यामुळे गणपती बाप्पांचे आशीर्वाद तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला प्राप्त होतील. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करण्याची परंपरा आहे. गणेश भक्त या दिवशी उपवास करून बाप्पांची विधिवत पूजा करतात, त्यामुळेच आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. उद्या तुम्हाला हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, कसा करायचा आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला हे व्रत केल्याने मनोकामना पूर्ण होतात अशी देखील मान्यता आहे. उद्या आहे शुक्रवार दहा ऑक्टोबर, अश्विन महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही असणार आहे. कार्तिक शुद्ध एकादशीला चातुर्मास समाप्त होत असल्यामुळे अश्विन संकष्टी चतुर्थी ही या काळातील शेवटची चतुर्थी मानली जात आहे. शुक्रवार हा दिवस देवीला देखील समर्पित आहे. यामुळे या दिवशी गणपती बाप्पासह लक्ष्मीची देखील तुम्ही मनोभावे पूजा केल्यास तुम्हाला शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचे महत्त्व हे वेगवेगळे असते. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी ही चतुर्थी दाशरथी किंवा करक चतुर्थी या नावाने ओळखली जाते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने गणपती बाप्पांची पूजन आराधना करत असतात आणि हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकरात लवकर शुभफळ देतात, कारण गणपती बाप्पा हे सर्वात लवकर इच्छापूर्ती करणारे देवता आहेत. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाच्या पूजनामध्येच चंद्रोदय देखील अत्यंत महत्त्वाचा असतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ टाकून स्नान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील गणपती बाप्पांची देखील पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करत असताना अभिषेक करतेवेळी शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्षाचे पठण आवर्जून करावे. तुम्हाला येत असल्यास तुम्ही म्हणायचे आहे, नसेल येत तर तुम्ही मोबाईलवर लावून देखील करू शकता. पण अथर्वशीर्षाचे गणपती बाप्पांसाठी हा मंत्र अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. असे केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे सहजच नष्ट होत असतात. त्यामुळे अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. तुम्हाला जर जास्त वेळ असेल तर एकवीस वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम गण गणपते नमः या मंत्राचा आवर्जून एकशे आठ वेळा जप करावा.
त्यानंतर गणपती बाप्पांना प्रिय असलेले जास्वंदाचे फूल अर्पण करावे, दुर्वा अर्पण कराव्यात, धूप दीप नैवेद्य दाखवावा, चंदन लावावे. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये तुम्ही कुठलाही गोडाचा पदार्थ अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांचे नामस्मरण करावे आणि आरती करावी. प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप देखील करावे. तर या प्रसादामध्ये तुम्हाला उपवास असल्याकारणाने तुम्ही सकाळी जर पूजा केल्यास तुम्ही यामध्ये मिठाई ठेवू शकता आणि संध्याकाळी तुम्हाला पूजा करायची असेल तर त्यावेळेला तुम्ही मोदकाचा नैवेद्य देखील अर्पण करू शकता. रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला चंद्राला अर्घ्य देऊन चंद्राला औक्षण करून त्यानंतर गणपती बाप्पांची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून हा उपवास सोडायचा असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला विधिवत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. संध्याकाळी जर तुम्ही नैवेद्य दाखवणार असाल तर तेव्हा तुम्ही मोदकही दाखवू शकता, पण सकाळी तुम्ही पूजा करत असताना तेव्हा तुम्हाला मिठाईच दाखवायची आहे, कारण उपवास असतो म्हणूनच तो नैवेद्य आपल्याला प्रसाद म्हणून ग्रहण करता येणार नाही. गणपती बाप्पांच्या पूजनासह या दिवशी देवी लक्ष्मीचे देखील पूजन आवर्जून करावे. दिवाळी येत आहे. दिवाळीला देखील लक्ष्मीपूजनाचे अत्यंत महत्त्व मानले जाते आणि आत्ताच कोजागिरी पौर्णिमा देखील झालेली आहे. त्यामुळे लक्ष्मीची तुम्ही जितकी जास्त सेवा आराधना कराल तितकी ती तुमच्या घरामध्ये प्राप्त होईल. आणि उद्या गणपती बाप्पांच्या चतुर्थीसह शुक्रवार आलेला आहे, त्यामुळेच तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मीचे पूजन देखील करायचे आहे. लक्ष्मी देवी संबंधित तसेच लक्ष्मी देवीच्या आवडत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धनधान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून या मंत्रांचे पठण करावे, काही स्तोत्रांचे पठण करावे, श्रीसुक्तमचे पठण करावे, त्यासोबतच कनकधारा स्तोत्राचे पठण करावे, विष्णू सहस्रनाम याचे देखील पठण तुम्ही केले तरी खूप शुभ ठरेल. त्यामुळे तिन्ही सांजेला तुम्ही दिवे लागण्याच्या वेळे उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लक्ष्मीसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. सांजेला देवघरासमोर आसन टाकून बसायचे आहे. एक तुम्हाला निरंजन घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडेसे चांगले तूप टाकायचे आहे व त्यामध्ये एक फुलवात लावायची आहे आणि त्याला थोडे हळद कुंकू लावून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून मी तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे कनकधारा स्तोत्रम, श्रीसुक्तम, विष्णू सहस्रनाम, त्याचबरोबर संकष्ट चतुर्थी असल्यामुळे ओम गणगणपती नमः या मंत्रांचे जप करायचे आहे. त्यानंतर मला तुळशीजवळ देखील एक दिवा आवर्जून लावायचा आहे. देवीशी संबंधित मंत्रांचे जप केल्यानंतर स्तोत्र देखील म्हणावे. अगदी शक्य नसेल तर ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप देखील आवर्जून करावा. असे केल्याने माता लक्ष्मीचे देखील तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील आणि गणपती बाप्पांचे देखील आशीर्वाद प्राप्त होतील.
ही सर्व सेवा सांगितल्यानंतर मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा हा उपाय सांगत आहे, तो तुम्ही नक्की ऐका आणि हा नक्की करा. गणपती बाप्पा हे सर्वांचेच आराध्य दैवत आहेत, लवकर इच्छा पूर्ती करणारे दैवत आहे आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारे देव आहेत. त्यामुळे यांच्याचसाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे विघ्न आपोआपच दूर होतील आणि शत्रुत्रास देखील कायम संपणार आहे. आपल्या आजूबाजूला असे काही बरेच जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहत असतात, ज्यांना आपले सुख शांती आपला आनंद जमत नाही. ते आपल्या तोंडावर गोड बोलतात आणि आपल्या माघारी आपल्याविषयी सतत वाईट विचार करत असतात. तर असा शत्रू त्रास कमी होण्यासाठी हा उपाय करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा मिळेल. आपल्या घरामध्ये कधीकधी भांडण वादविवाद होत असतात, त्यासोबतच घरामध्ये पैसा न टिकणे किंवा घरात सतत नकारात्मकता वाटणे, हे अशा काही नकारात्मक गोष्टी घरात घडत असतील. परंतु आपण अशा काही तिथीवर, योग्य शुभ तिथीवर आपण काही उपाय जर केले तर निश्चितच त्याचे आपल्याला चांगले फळ मिळते आणि या सर्व नकारात्मक गोष्टींपासून आपली सुटका होत असते. त्यामुळे तुम्हाला अशा विशेष तिथीवर असे काही उपाय आवर्जून करायचे असतात. हा उपाय उद्या कधी करायचा तर दिवसभरात कधीही करू शकतात, सकाळ दुपार संध्याकाळ कधीही केला तरीही चालेल. उपाय करण्याआधी देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर मसुराची डाळ लागणार आहे. लाल रंगाची मसुराची डाळ असते, ही घ्यायची आहे. त्याचबरोबर एक प्लेट घ्यायची आहे, स्टीलची प्लेट घ्यायची आहे किंवा तामण घेऊ शकता. थोडंसं कुंकू एका वाटीमध्ये घेऊन त्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याचा गंध तयार करायचा आहे. त्यानंतर त्या प्लेटमध्ये किंवा ताम्हणामध्ये एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे. गणपती बाप्पांसाठी हे स्वस्तिक काढल्याने निश्चितच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. प्लेटमधील स्वस्तिकमध्ये चार बिंदू दोन कडाच्या लाईन आवर्जून काढायच्या आहे व त्यामध्ये तुम्हाला ती मसुराची डाळ ठेवायची आहे. मसुराची डाळ ही मंगळ ग्रहाचे कारक मानले जाते. जेव्हा आपण ही डाळ अशा प्रकारे तिचा वापर करून तिचे उपाय करतो तर ते निश्चितच प्रभावी ठरतात, कारण मंगळ ग्रह हा स्ट्रॉंग होत असतो आणि त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात धनसंपत्ती वैभव हे देत असतो. आणि मंगळ ग्रह जर कमजोर असेल तर आपल्या आयुष्यामध्ये सतत अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असते आणि चिडचिड देखील जाणवत असते. खूप कष्ट मेहनत करून देखील हवं तेवढं यश मिळत नाही. त्यासोबतच सतत संकटे विघ्न अडचणी कायम आपल्या आयुष्यात येत असतात. त्यामुळेच आपला मंगळ ग्रह मजबूत करण्यासाठी श्री गणपती बाप्पांची पूजा करून मसुराच्या डाळीचा हा प्रभावी उपाय करायचा असतो. तर तुम्ही देवघरासमोर आसन टाकून बसलेला आहात. त्यानंतर तुम्ही एका तामणामध्ये किंवा एका प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढलेली आहे. त्यानंतर त्यावर मसुराची डाळ टाकून घ्यायची आहे व त्यावर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तर एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्यामध्ये तुम्ही गाईचे तूप टाकून हा दिवा लावायचा आहे. जर गाईचे तूप नसेल तर इतर कुठलेही चांगले तूप आपल्या घरामध्ये असतेच, तर ते तूप टाकून तुम्ही दुहेरी कापसाची वात टाकून हा दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही फुलवातीचा लावला तरीही चालेल.
त्यानंतर त्या दिव्याला हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर ती प्लेट किंवा तामण तुम्ही जे काही घेतलेलं आहे ते तिथून उचलायचे आहे आणि तुम्ही हातात घ्यायचे आहे आणि तुमच्या संपूर्ण घरभर फिरवायचे आहे. घरातील प्रत्येक कोपऱ्यांमधून हे फिरवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर देवघरासमोर ठेवायचे आहे आणि तिथेच बसून तुम्हाला ऋणमुक्ती दारिद्र्य श्री गणेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे आणि एक वेळा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि शुक्रवार असल्यामुळे ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. या सेवा नक्की करा, खूप प्रभावी सेवा आहेत आणि ही डाळ देखील अत्यंत प्रभावी आहे, दारिद्र्यनाशक आहे. दिवा लावल्यामुळे देखील तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येत असते, त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. जोपर्यंत दिवा शांत होत नाही तोपर्यंत तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी जी तुम्ही डाळ घेतलेली आहे ती तुमच्या घराजवळ कुठे गाय असेल तर तिथे जाऊन त्या गाईला ही मसुराची डाळ खाऊ घालायची आहे आणि गाईला ही डाळ खाऊ घालत असताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या संकष्टी चतुर्थीला आवर्जून करायचा आहे. नक्की करून पहा. सर्व दुःख दोष दारिद्र्य पूर्णतः नष्ट होईल, शत्रुत्रास देखील नष्ट होईल आणि तुमचे कामे मार्गी लागतील. तर नक्की हा उपाय करा. तर आपण आता बघूयात एका मिनिटामध्ये चंद्रोदयाची वेळ काय आहे. उद्या दहा ऑक्टोबर वार शुक्रवार आणि चंद्रोदयाची वेळ आहे रात्री आठ वाजून बावीस मिनिटे. ते आवडले असेल तर लाईक करा. खूप खूप धन्यवाद.